गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्ने नमस्कार मित्रमैत्रिणींनो. माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून 80 ते 85 किलोमीटर अंतरावर असलेल्या, पुणे जिल्हा व सातारा जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेल्या, पुणे जिल्ह्यातील निसर्गरम्य अशा भोर तालुक्यात असलेल्या, वयाच्या 16व्या वर्षी आपल्या सवंगड्यासह छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतलेल्या, स्वराज्याची जन्मभूमी म्हणून ओळख असलेल्या निसर्गरम्य रायरेश्वर पठारावरील पांडवकालीन रायरेश्वराच्या शिवमंदिरात. आणि आज आपण त्याबरोबरच सध्या पावसाळा संपत आल्यामुळं तिथे आता रंगीबेरंगी रानफुले फुललेली आहेत, ती पण बघणार आहोत. तसंच त्याचबरोबर तिथं 7 रंगांची माती प्रसिद्ध आहे, ती पण आपण बघणार आहोत. आज आपल्याबरोबर मी जिथं राहतो तिथले सगळे माझे लहानपणीचे मित्र आहेत. यांनी माझ्याबरोबर पूर्वी अनेक ट्रेक केले आहेत. ते आज आपल्यासाठी खास रायरेश्वरला आलेले आहेत आणि त्याचं पण एक खास कारण आहे. ते काय खास कारण आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मग चला आता आपण रायरेश्वर एक्सप्लोअर करू.
आम्ही सकाळी 7 वाजता पुणे सातारा रस्त्याने कात्रज घाटातून भोरकडे निघालो. शिवापूर टोल नाका क्रॉस केल्यावर साधारणतः 20 ते 25 किलोमीटर अंतरावर कापूरहोळ गावाजवळ भोर फाटा लागतो. त्या फाट्यावर उजवीकडे वळून भोरकडे निघालो. वाटेत नीरा नदीवर असलेले प्रसिद्ध नेकलेस पॉईंटपाशी थांबून फोटो काढले व पुढे निघालो. भोर गावात गरम गरम कटवड्याचा नाश्ता करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला मुजरा करून पुढे महार रस्त्याला लागलो. भोरपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आंबेघर नावाचे गाव लागते. त्या गावाजवळ डावीकडे वळून रायरेश्वरकडे निघालो.
वाटेत आंबोडे गावाजवळ हा प्रसिद्ध झुलता फूल लागतो व त्याच्या मागच्या बाजूला सुंदर असे पांडवकालीन नागेश्वराचे मंदिर आहे. या मंदिरावर मी मागील महिन्यातच एक व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तो तुम्ही नक्की बघा. पुढे रायरेश्वर पठाराच्या पायथ्याला हे कोरले गाव लागते. तुम्हाला खालून चालत ट्रेक करून वर जायचे असेल तर या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. साधारणतः 2 ते 2.5 तास वर पोचायस लागतात. आम्ही घाट मार्गाने जाणार होतो, त्यामुळे आम्ही डावीकडे वळून घाटाने वर निघालो. रायरेश्वर पठारावर येण्यासाठी 2 मार्ग आहेत, एक भोर मार्गे तर दुसरा वाई मेनवली मार्गे. वरपर्यंत अजून एसटीची सोय झालेली नाही. तुम्ही एसटीने वाईला येऊन तेथून वडाप किंवा प्रायव्हेट गाडीने वर येऊ शकता किंवा तुम्ही एसटीने बोरला येऊन तेथून वडाप किंवा प्रायव्हेट गाडीने वर येऊ शकता.
आपण आता रायरेश्वरच्या पार्किंगपाशी पोचलेलो आहोत. तुम्हाला मागं दिसत असेल माझ्या, इथं भरपूर मोठं पार्किंग आहे. इथं टू व्हीलर फोर व्हीलर तुम्ही सहज पार्क करू शकता. आणि माझ्या मागं आता इतकं वातावरण सुंदर आहे की मागं केंजळगड आहे पण दिसत नाही आहे. अजून तुम्हाला दाखवतो, या साईडला आपल्याला जायचं आहे. इकडं मागं जे वर दिसते ते रायरेश्वरचं पठार आहे आणि पायवाट दिसते, त्या पायवाटेने आपण जायचं आहे. चांगल्या बांधलेल्या पायऱ्या आहेत आणि वरती 2-3 शिड्या आहेत, त्या शिड्या चढून जायचं आहे. वातावरण जबरदस्त आहे, सगळीकडं धुकं पसरलेलं आहे. चला आपण आता पायऱ्या चढून वर रायरेश्वराकडे निघू. चलो. चला आता सगळी मंडळी चालत वर निघालेली आहेत. चला आपण पण आता वर निघू. वर जायला जास्त वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिटात लागतात. अशा बांधलेल्या पायऱ्या आहेत. साईडला अशी ग्रिल आहे. ही पिवळी सोनकी आहे, आपल्या पश्चिम घाटामध्ये पावसाळ्यानंतरही फुललेली असती. तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसेल ही सोनकी.
आपण शिडीपाशी पोचलेलेच, ते काका उतरतायत खाली. हो येतोय, घेतलं ना तुम्हाला. हो बघा इकडं. काय नाव तुमचं?
माझं नाव कृष्णा जंगम.
कृष्णा जंगम. हे कृष्णा जंगम आहेत. चला आपण आता या शिडी मार्गाने वर जाऊ. हॅलो, 15 मिनिटातच आपण आता वर पोचलेलो आहोत. हर हर महादेव, हर हर महादेव. आजची तारीख आहे 24 सप्टेंबर 2024 आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या प्रेमाने आज माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलला 1 वर्ष पूर्ण झाले. त्याबद्दल सर्व व्ह्युअर्सचे, ज्यांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले त्या सर्वांचे, ज्यांनी माझे व्हिडिओ लाईक केले, शेअर केले त्या सर्वांचे व ज्यांनी माझ्या व्हिडिओवर सुंदर किंवा छान अशा कॉमेंट केल्या त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो. आणि मला खात्री आहे की तुम्ही यापुढे पण माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलवर असेच भरभरून प्रेम कराल. आपण आता रायरेश्वरच्या पठारावर पोहोचलेलो आहोत. आपल्याबरोबर दगडू जंगम आहेत. मी 1986पासनं त्यांच्याकडे येतो आहे. 1986 साली मी पहिल्यांदा कोरले गावातनं गायदऱ्याने वर चालत आलो होतो, तेव्हापासून मी त्यांच्या घरी उतरतोय. सगळी पठाराची माहिती दगडू जंगम देणार आहेत. नमस्कार दगडू जंगम.
नमस्कार नमस्कार साहेब. आता रायरेश्वरला पहिलं शिडी खाली आल्यानंतर खाली गाडी येतात होता. पहिला अगोदर रस्ता नव्हता रायरेश्वरला यायला. कोरल्याकडून यायला ट्रेक होता, पायवाट आहे. साडेतीन तास लागायचे पहिले यायला. पण आता ओळी मार्गे कोरले ते ओळी 6 किलोमीटर अंतरवरती 7 किलोमीटर पायथ्यापर्यंत गाड्या येतात. तिथून वरती ट्रेकला चालू केलं की आता बघा पूर्ण हिरवळ आहे. वरती शिड्या चढून आल्यानंतर जिना पण आता चांगला बनवलेला आहे. जो पहिला जुना होता सिंगलच लोकं यायची, आता डबल लोकं चालतात. वरनं येणारे जातात खाली, खालनं येणारे वरती. कारवीची फुलं आलेत खालनं येताना, बघितले असेल तुम्ही येताना.
आणि समोर बघा वरती रायरेश्वर टापूवरती वरती पोचला या पॉईंटला की समोर केंजळगड दिसतो. केंजळगड झाला की समोर धोमधरण दिसतं वाईचं.
आपल्याला आठवते आपण एकदा पावसाळ्यात केंजळगडचा ट्रेक केला, घेऊन गेला आणि आपण नाखिंदीला पण एकदा गेलो, त्याला आता 10-12 वर्ष.
हो हो केलेलं आहे. हो, मीच घेऊन गेलेलो. हो, नाकिंदा बरोबर. हो हो.
बरं, आपण आता काय काय बघणार एक थोडक्यात रूपरेषा आम्हाला सांगा आपण.
आता थोडक्यात म्हणजे आता बघा, आता वरती आलो, आता मंदिरात जाणार. पांडवकालीन मंदिर आहे, तुम्हाला माहिती आहे, महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली, इथून सुरुवात झाली. आता मंदिराचं दर्शन झाल्यानंतर 7 कलरची माती ती बघणार. ते झाल्यानंतर पांडवलेणी, मंदिरापासून 1.5-1.5 किलोमीटरचं अंतर आहे आणि आजूबाजूला आता फुलं आलेली आहेत, फुलांचा भर आलेला आहे. इथं समोर दिसतंय तेच फुल, सोनकीची फुलं, गौरीची फुलं, तेरडेची फुलं, चौराची फुलं, अशी बऱ्याच प्रकारची फुलं आहेत इथे बघण्याकरता.
आता मेन आम्हाला जेवायला काय घालणार आहेस?
आता तुम्हाला जेवायला बघा पिठलं भाकरी, नाचण्याची भाकरी, पिठलं, भजी बनवणार, भात बनवणार.
<laughs> नाचणीची गरम याचा सगळं ऐकून आत्ताच तोंडाला पाणी सुटते, असं वाटतं आत्ताच जाऊन जेवावं. पण आता आपण पहिल्यांदा रायरेश्वरच्या शिवमंदिरात जाणार आहेत आणि नंतर मग त्याच्या घरी जाऊन जेवण करणार आहोत आणि मग तिथनं नंतर सात रंगाची माती बघायला जाणार आहोत.
इथून सर कमीत कमी ते 7 ते 8 गड दिसतात 7 कलरच्या पॉईंटला उभं राहिल्यानंतर. हां चालेल चालेल.
समोरनं दाख
आता समोरचा केंजळगड दिसतोय, कमळगड दिसतोय, धोमधरण दिसतंय, महाबळेश्वर पठार दिसतंय, पाचगणी पठार,
सगळ्यात ही बाजू आहे ती पुणे जिल्हा आणि ही बाजू आहे
सातारा जिल्हा. आपल्या गाड्या टोटल सातारा जिल्ह्यामध्ये उभ्या आहेत. खाली वरती आला की पुणे जिल्ह्यात आला, पायऱ्या चढायला आल्या सातारा जिल्ह्यामध्ये.
गड सातारा जिल्ह्यात.
आणि रायरेश्वर पठार हे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये.
चालेल, चला चला आता आपण चला.
मंदिराकडे जायचं. हो चाल.
हॅलो, मी अमर शिंदे, सचिनचा बालमित्र. लहानपणापासून आम्ही बरेच ट्रेक केले आहेत आणि सचिन हा त्यात एक्सपिरियन्स असल्यामुळे लहानपणी त्याच्या मदतीनेच आम्ही बरेचसे ट्रेक केलेले आहेत. तर आता विषय यायचा, आज रायरेश्वरला आलेलो आहोत आम्ही. इथं मगाशी जसं तो म्हणल्याप्रमाणे मुख्य कारण हे होतं की आज त्याच्या सचिन व्ही ब्लॉगला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यासाठी त्याचे हार्दिक अभिनंदन. आणि तुमचा सपोर्ट आहेच त्याला, याच्या पुढेही असाच सपोर्ट राहून द्या आणि असेच ऐतिहासिक व्हिडिओज घेऊन सचिन तुमच्यासाठी सदैव तयार असेल. आणि अशीच त्याला हेल्प करत जा, सपोर्ट करत जा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करा आणि असेच ऐतिहासिक व्हिडिओज बघत राहा. Thank you.
ही वाट सरळ रायरेश्वर मंदिराकडे जाते. वाटेमध्ये आजूबाजूला सर्व रंगीबेरंगी अशी रानफुले फुललेली आहेत. ही आहे कारवी, हे आहे चवर, ही आहे सोनकी. हा आहे तेरडा, हे आहे मिकी माऊस. अशीच रानफुले कास पठारावर पण फुललेली असतात. मागच्या वर्षी मी कास पठाराला गेलो होतो, त्यावरचा व्हिडिओ मी बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही जरूर बघा.
आपली समुद्र सपाटीपासून रायरेश्वर 3500 उंच आहे. रायरेश्वरला आलो आहे, सचिन सरांबरोबर आलो आहे. तसा तो माझा मित्र आहे, पण पहिल्यापासून आम्ही ट्रेक करत असल्यामुळं मी त्यांना सर म्हणतो. पण प्रत्येक गडाची खडानखडा माहिती असलेले आणि प्रत्येक गडावर गेलं की त्याचा अभ्यास पूर्ण करणारे सचिन सर, आणि ते आज आम्हाला रायरेश्वरवर घेऊन आले. आता तुम्हाला जर त्यांची गरज वाटली किंवा त्यांना त्यांचा अनुभवाचा काही <clears throat> उपयोग करून घ्यायचा असेल तर त्यांचा व्हिडिओ बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आता रायरेश्वर पठारावरील गायमुखापाशी आलेलो आहे. या गायमुखाला 12 महिने पाणी असतं. वरच्या पठारावर एकच पाण्याचा सोर्स आहे. या ह्याच्यातलं संपूर्ण आतले जी घरं आहेत ते सगळे हेच पाणी वापरतात आणि इथलं पाणी एकदम शुद्ध आहे, एकदम स्वच्छ पाणी आहे. मंदिराच्या पूजेला पण हेच पाणी वापरतात. आपण आता एक पाण्याची बाटली भरून घेऊ. आणि बर्फासारखं थंड आहे पाणी, एकदम एकदम स्वच्छ, मस्त, एकदम गार. आपण आता प्रसिद्ध अशा पांडवकालीन रायरेश्वरच्या शिवमंदिरापाशी पोहोचलेलो आहे. मी आता रायरेश्वरच्या पठारावरील रायरेश्वर मंदिरात उभा आहे. मागं तुम्ही बघत असाल, हे रायरेश्वरचं मंदिर आहे. 27 एप्रिल 1645 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 मावळातील आपल्या सवंगड्याबरोबर येथे स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. चला आपण आता आज जाऊन शिवमंदिराचं दर्शन घेऊ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
Ganpati Bappa Morya. Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही दगडू जंगम यांच्या घरी जेवणासाठी निघालो. तुम्ही जर रायरेश्वर पठारावर जाणार असाल तर तुम्ही दगडू जंगम यांच्याकडे नक्की जावा. तो तुमची जेवणाची व राहण्याची सोय करेल. त्याचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तुम्ही त्याला फोन करून तुम्ही त्याच्याकडे जाऊ शकता. आता आपण रायरेश्वर पठारावरून आसपासचा परिसर पाहू. हे समोर जे खाली दिसत आहे ते नीरा देवघर धरण आहे व त्या धरणाच्या पलीकडे लांब बाजूस दूरवर राजगडवर तोरणा किल्ले दिसतात, पण आत्ता आभाळ असल्यामुळं ते दिसत नाहीत. या ज्या टेकड्या दिसत आहेत त्या टेकड्यांच्या सात रंगांची माती मिळते. हे खाली जे दिसत आहे ते धोम धरण आहे व हा समोर जो दिसत आहे तो केंजळगड आहे.
या जेवायला पोळी, भाजी, भाकरी, वांग्याची भाजी, पीठ.
जेवण चालू असतानाच वाळवाचा जोरात पाऊस सुरू झाला. जवळजवळ 2-2.5 तास पाऊस पडत होता, त्यामुळे आम्हाला सक्तीची विश्रांती घ्यावी लागली. जोरात पडणाऱ्या पावसामुळे सात रंगांच्या मातीकडे जाणाऱ्या पायवाटीला खूपच चिखल झाला होता, त्यामुळे आम्ही तिकडे तसेच पांडवलेणीकडे गेलो नाही. मी मागच्या वेळेस काढलेले रंगीत मातीचा फोटो आपल्याला दाखवत आहे.
हॅलो, नमस्कार. मी राजेश, सचिनचा बालमित्र. मी सचिन व्लॉग्सचा भरपूर मोठा चाहता आहे, तुम्हीही असाल. आता त्याला एक वर्ष झालेलं आहे ही ॲक्टिव्हिटी करून, त्यामुळे त्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप all the best. Thank you.
तुम्ही म्हणाल की ही वरती टू व्हीलर कशी काय, तर ती टू व्हीलर या शिडी मार्गावरनं डोक्यावर उचलून वर आणलेली आहे. अजून एक इंटरेस्टेड गोष्ट म्हणजे वरती पठारावर ट्रॅक्टरसुद्धा आहे. तो या शिडीमार्गेच खाली त्याचे पार्ट वेगवेगळे करून वर आणला व वर जोडला. शेतीच्या कामासाठी हा ट्रॅक्टर यांना इथं वरती उपयोगाला येतो. चला आपण आता परतीला लागू. मराठ्यांच्या इतिहासात या रायरेश्वर पठाराला असामान्य, अनन्यसाधारण व अलौकिक असे महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले, निसर्ग सौंदर्याने नटलेले हे रायरेश्वरचे पठार आता आपले पावन झालेले आहे. आपल्याला हा रायरेश्वरचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा व आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा व असेच नवनवीन gadkille, ट्रेक व ट्रॅव्हल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या saachivlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.